केंद्रीय मंत्री मनसुख मांडवजी आज आणि त्यांचे चरमिप मीटिंग झाली देशाचे सगळे हेल्थ मिनिस्टरांची से, मिटींगली गोवा राज्यात आणि माझ्या बरोबर आमचे डीन डायरेक्टर हेल्थ सर्विसेस हेल्थ अरुण मिश्राजी आणि पुराई आमची टीम दहा बारा लोक जॉईन झाले बी सी आणि आमची बी चर्चा झाली बी त्यांना विनंती केली की आम्हाला मनसुख मांडवजी जे सांगतात त्यांचा जो अनुभव आसा आणि त्यांनी आयपर्यंत जे केले असं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि मनसुख मांडवीजी यांचे मार्गदर्शन सकल आम्ही जे करू जाय आम्ही ते पूर्णपणे आमची अम्क, अम्क, पूर टीम सक्रीय असा मॉक ट्रील बी आम्ही यशस्वी केलेले असा सगळे गोष्टी ऑनलाईन आणि जे डायरेक्शन दिले की काय केसीस जे वन म्हणजे सब स्ट्रेन ऑफ सब वेरियंट ऑफ ओमिक्रॉन बेसिकली जो स्ट्रेन जो असा जाय आनी जें कितें आणि जे जाय आमचे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल फ्लू क्लिनिक रेंडम टेस्टिंग चालू करत चालू करपाक बरोबर लोकांनी कसलेंच पॅनिक करपाची गरज ना पण किती घरात जर कोण आसल्यार कोणाक थंडी डॉक्टरा कडेन चॅकींग करून घेतल्या कांय हरकत नाही टेस्ट करपाक काय हरकत ना जस्ट एज अॅटर ऑफ प्रिकॉशन आम्ही बी एज अ अॅटर ऑफ प्रिकॉशन राज्यांत आमचे ट्युरिजम स्टेट हा पीक सिजन आता चालू असा आणि त्याचबरोबर जबाबदारी सगळ्या गोष्टी उकलल्या आमची पुराय टीम आमच्या डिस्ट्रीक्ट हॉस्पिटल साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल बाकी सगळे हॉस्पिटल जे एम एस आमच्या बरोबर आशिले जे जाय केंद्र सरकारचे जे असतात ते केंद्र सरकारचे गाईडलाईन स्ट्रिक्टली फॉलो करपाचो आमचा प्रयत्न असतो आणि म्हाका तरी दिसतं थंबीकडे चर्चा आमची झाली आणि मेन म्हणजे असं की जे चर्चे प्रमाण जाय गोवा सरकार आणि मुख्यमंत्री आताच ब्रीफ केलेले असा की आमची अशी सी झाल्या आणि सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्रीकडे धाडले आणि म्हणजे त्यांचे जर इनपुट्स असले ते इनपुट्स इम्प्लिमेंट आमचो प्रयत्न असतो हे सगळे विषय राज्याचा विषय असा आणि दिसतं की गोयंत तसे काय गडबडपाची गरज आमची नंत्रणा जाग्यावर केरळमध्ये सगळ्यात जास्त रुग्ण सापडलेत म्हणून कर्नाटकने ॲडवायझरी जाहीर केली गोव्यात तशी काय गरज आहे आयच्या वी सीन कर्नाटकाचे बी आरोग्य मंत्री लाईनिर आशिल्ले पण त्यांनी तसले काय अडव्हाजरीचे सांगू ना अडवयझरी काढू विनंती केली केंद्र मंत्री श्री मनसुख मांडवीजी की अडव्हाजरी जर काढू काढू की केंद्राच्या माध्यमातल्यानुच ते येऊक प्रत्येक स्टेट वेगवेगळे ॲडवयझरी काढताना कन्फ्युजन जातात म्हणून केंद्र सरकारन त्यांचे नेतृत्व सकल त्यांचे अनुभव असा आणि त्यांच्या माध्यमातल्या जे गाइडलाइन जे ॲडवायजरी जे स्टेट्स सिच्युएशन त्यांचेकडे सगळे आकडे असतात किंवा ते अपलोड कर योग्य ते हाताळतले त्यांचा जो अनुभव असा मनसुख मेनवेजीचा भरपूर अनुभव हा आणि ते आम्ही योग्य गाईड करतोय आणि राज्यात करू योग्य करतात गोव्यात आता कारण तरी ते सगळे होम आयसोलेशन झाला त्याच्या जे केसीस आशिल ते कांय थोड्या प्रमाणात आशिल एकोणीस केसीस सगळे क्युअर झाले आनी आणि आमच्याकडे तसे काय असे ना की कोण हॉस्पिटलात आसा का कोण ऑक्सिजनाचेर तसे कांयच ना हे सगळे आसा ते होम आयसोलेशन मायल्ड सिमटम्स हा ते ट्रीटमेंट आज सा। कोविडवर मिटिंग होती काय झालं व्हिडिओ कॉन्फरन्स होती रिव्ह्यू होते बाय ऑनरेबल युनियन मिनिस्टर पटेल विथ ऑल स्टेट मिनिस्टर आणि इट इज जस्ट टू टेक अ स्टॉक ऑफ सिच्युएशन काय कंडिशन आहे आता स्टेटस काय आपलं डोळ्यातलं काय नाही सगळ्यांनी आपापली प्रिपेअर्डनेस बघायला पाहिजे म्हणजे आपले मेडिकल कॉलेज अँड डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आपले ऑनरेबल हेल्थ मिनिस्टर श्री विश्वजित राणे आणि सगळ्यांना डायरेक्शन्स दिली आहेत ते आपण आता फॉलो करणार आणि कंप्लायन्स रिपोर्ट सबमिट करणार आहे कर्नाटकने प्रिकॉशन घ्यायला सुरुवात केली केरळमध्ये रुग्ण सापडल्यामुळे जरा इन्फेक्टिव्हिटी जास्त आहे म्हणून मला वाटतं त्याने आपले पण तसं काही हे नाही आहे काय स्कॅरी सिच्युएशन नाही आहे बेसिकली स्ट्रेन आहे ते इट इज नॉट व्हेरी रिअल आहे आणि आपली सगळी तयारी आहे झालं तर आमची सगळ्यांची तयारी स्टेटची पण